हरे कृष्ण. सगळ्या भक्तांच्या चरणी माझे दंडवत प्रणाम. प्रातःकालीन नामस्मरण सत्र आणि संतवाणी कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. कालच आपण हनुमान जयंती साजरी केली आहे. नवधा भक्तीमधले जे नऊ वेगवेगळ्या भक्तीचे स्तर सांगितले, त्याच्यात दास्यत्व एक खूप महत्वाचा एक घटक आहे आणि आपल्या दास्यत्वाचे स्वामी आहेत हनुमानजी. तर काल आपण त्यांच्या जन्माबद्दल ऐकलेलं आहे. आज त्याच्यातलं सत्र भाग दोन हे त्याच्यावर विवरण करण्यासाठी स्वागत करूया भक्त रजत जोशी प्रभूंचं. तत्पूर्वी भक्ती ज्ञानेश्वरी आपल्याला सुंदरसं एक भजन म्हणून दाखवणार आहे. स्वागत करूया ज्ञानेश्वरीचं. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय राधा माधव कुंज बिहारी, जय राधा माधव कुंज बिहारी, जय गोपी जन वल्लभ गिरिवरधारी, जय गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. यशोदानंदन व्रज जन रंजन, यशोदानंदन व्रज जन रंजन, यमुना तीरावनचारी, यमुना तीरावनचारी, जय राधा माधव कुंज बिहारी, जय राधा माधव कुंज बिहारी. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
जय राधा रास बिहारी राधा रास बिहारी राधे, जय राधा गोपीनाथ राधा गोपीनाथ राधे, जय राधा माधव राधा माधव राधे, जय जय प्रभुपाद प्रभुपाद प्रभुपाद, जय जय प्रभुपाद, जय जय गुरुदेव गुरुदेव गुरुदेव, जय जय गुरुदेव. निताई गौर हरि बोल हरि बोल हरि बोल, निताई गौर हरि बोल.
हरे कृष्ण. धन्यवाद ज्ञानेश्वरी. स्वागत आहे आपलं डॉक्टर ब्रजेश प्रभू, आपले हनुमान जयंती महामहोत्सव भाग दोन याच्यासाठी मी आपलं स्वागत करतोय. हरे कृष्ण.
धन्यवाद प्रभूजी. सर्व भक्तांच्या चरणी माझे दंडवत प्रणाम. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः. ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की काल आपण हनुमान जन्मोत्सव हा साजरा केलेला आहे. प्रभू श्री रामचंद्रांचे लाडके आवडते असे जे भक्त आहेत ते त्यांचा आपण काल जन्मदिवस साजरा केलेला आहे. आणि त्याच्या निमित्ताने काल आपण एक कथा श्रवण करत होतो आणि ती कथा अशी होती की जेव्हा अगदी बालकावस्थेमध्ये असलेले हनुमंत हे जेव्हा एका सकाळी जागे होतात आणि जागे झाल्यानंतर ते सूर्य जो उगवता सूर्य त्यांना दिसतो, तो उगवता सूर्य ते फळ म्हणून खायला जातात आणि जेव्हा ते खायला जातात तेव्हा काय घटना घडते ती आपण सगळ्यांनी श्रवण केलेली आहे. त्यावेळेला देवांचे राजे इंद्रदेव हे येतात आणि ते येऊन त्यांच्यावर वज्राचा प्रहार करतात आणि वज्राचा प्रहार केल्यानंतर तो वज्राचा प्रहार त्यांच्या हनुवटीला लागतो आणि जितक्या उंचावर गेलेले हनुमंत असतात, बाल हनुमान असतात, ते खाली येतात आणि एका डोंगराच्या खाली पडतात आणि डोंगराच्या खाली पडल्यानंतर ते मूर्छित अवस्थेमध्ये पडलेले असतात आणि त्यावर वायुदेव हे क्रोधित होतात आणि वायुदेव हा सगळ्या सगळीकडे वाहणारा जो वारा असतो, वायू असतो, तो कुंठित करतात, एका जागेवर थांबवून टाकतात. आणि हे झाल्यानंतर सगळीकडे एक प्रकारची अस्वस्थता निर्माण होते, सगळ्या गोष्टी जागच्या जागी थांबतात, तिकडे स्तब्धता येते, कोणी काहीही करू शकत नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये सर्व जे देव असतात ते सर्व देव हे ब्रह्मदेवांकडे जातात आणि ब्रह्मदेवांना याचना करतात की आपण कृपया करून वायुदेवांना आपण सांगा की जेणेकरून तो जो बद्ध केलेला जो वायू आहे तो परत मोकळा करतील आणि जी सगळी सृष्टी त्याच्या अंमलाखाली आहे त्या पुनश्च एकदा पूर्वस्थितीमध्ये येईल. अशी जी घटना होती काल आपण बघितली. आणि ब्रह्मदेव हे तिकडे येतात, ब्रह्मदेव येऊन बाल हनुमंताच्या हनुवटीला स्पर्श करतात आणि स्पर्श केल्यानंतर पुन्हा एकदा मूर्छित अवस्थेमध्ये गेलेले हनुमंत असतात ते पुनश्च एकदा ते त्यांच्या पूर्वावस्थेमध्ये येतात आणि सगळ्यांना आनंद होतो. आणि त्यावेळेला ब्रह्मदेव हे तिकडे सांगतात हे काही सामान्य बालक नाहीये आणि या बालकाला पुढे जाऊन प्रभू श्री रामचंद्रांची सेवा करायची आहे, त्यांना त्यांना मदत करायची आहे, ते जे सांगतील ते कार्य त्यांना करायचं आहे. त्यामुळे तिथे उपस्थित असलेल्या सर्वांना, सर्व देवी देवतांना ते तिकडे सांगतात का तुमची जी काही आशीर्वाद आहेत ते तुम्ही आशीर्वाद या हनुमंताला द्या. आणि त्याची सुरुवात ही देवांचे राजे जे आहेत इंद्रदेव हे स्वतःपासून करतात. ते इंद्रदेव हे स्वतःच्या गळ्यातली एक माळ करतात आणि हनुमंताच्या गळ्यामध्ये घालतात आणि ते तिथे म्हणतात की हनुमंता, मी तुला असा आशीर्वाद देतो की माझा जो वज्र आहे तो वज्र ही तुला इजा करू शकणार नाही आणि तुझं जे शरीर आहे ते शरीर हे माझा जो काही एक प्रकारचा उच्चाराचा जो काही गडगडाट तयार होईल आणि त्याच्यापेक्षाही बलवान होईल. अशा पद्धतीने इंद्रदेव त्यांना आशीर्वाद देतात. त्यानंतर येतात वरुण देव, कुबेर देव. या सर्व देवतांकडून त्यांना अनेक असे आशीर्वाद देतात, ते त्यांना वरदान देतात. विश्वकर्मा हे त्यांना आशीर्वाद देतात की देव आणि दानव यांची सगळ्यांची जी शस्त्र आहेत ती शस्त्र ही माझ्या हातून बनली जातात. दानवांची देखील शस्त्र असतील, त्या शस्त्रांचं देखील अगर त्यांना काही वापरायची असतील तर माझ्या हातूनच ती घडली जातात. मी बनवलेलं जे कोणतंही शस्त्र असेल ते शस्त्र कधीच तुझं नुकसान करू शकणार नाही, असा आशीर्वाद विश्वकर्मा हे त्यांना देतात. आणि भगवान शिव आपले शंकर भगवंत भगवान हे त्यांना वरदान देतात की युद्धामध्ये तुझा कधीही पराभव होणार नाही आणि तुला कधीही काळ हा लागू होणार नाही. याचाच अर्थ काय, तर हा पुढे जाऊन यमदेव त्यांना सांगतात की मी असा वरदान देतो की तुला कधीही मृत्यू हा येणार नाहीये, तू चिरंजीव होणार आहेस. आणि माझा जो दंडक आहे यमराज, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात हे कधी ना कधीतरी येणारच आहेत, पण ते हनुमंताला सांगतात की माझा दंडक आहे तो तुला कधीही स्पर्श करू शकणार नाही आणि मृत्यूच्या तू बाहेर जाशील, मृत्यूच्या नियंत्रणाबाहेर जाशील. आणि तो त्यांना हे शक्तिशाली होण्याचं असं वरदान मिळालेलं आहे. त्यांना काही गूढ सिद्धी देखील देण्यात आल्या होत्या. त्यामध्ये सूर्यदेव त्यांना सांगतात की मी तुला माझ्या तेजाचा, माझे जे काही स्वरूप आहे त्या स्वरूपाचा आणि माझा जो तेजपुंज असं स्वरूप आहे त्याचा शंभरावा भाग मी तुला देईन. आणि जेव्हा तू मोठा होशील तेव्हा मी तुला वैयक्तिकरित्या प्रत्येक ज्ञानाची शिकवण देईन आणि सर्वात विद्वान आणि सर्वात जास्त असा ज्ञानी प्रगल्भ तू असा होशील. भृगुमुनींचे शिष्य त्यांना सांगतात का तुम्ही बोलण्यामध्ये प्रगल्भ व्हाल, तुम्हाला वाक चातुर्य प्राप्त होईल, तुम्हाला आध्यात्मिक, भौतिक आणि सर्व गोष्टींचे प्रत्येक विषय तुम्हाला माहिती असतील आणि वादविवादामध्ये तुम्हाला कोणीही पराभूत करू शकणार नाही आणि तुमचे हे जे शब्द आहेत ते अमृता समान गोड होतील. आणि अशा प्रकारची वरदानं ही बाल हनुमंतांना मिळत होती आणि बाल हनुमान ते ऐकत होते आणि ते भारावून देखील जात होते.
वायू देव हे सगळा कार्यक्रम झाल्यानंतर, त्यांना आशीर्वाद सगळ्यांकडून मिळाल्यानंतर लहान बाळ हनुमंतांना उचलतात आणि अंजना माई आणि केशरी राजांकडे परत आणतात आणि त्यांना सांगतात, हा तुमचा पुत्र आहे, आता ह्या पुत्राला भगवंताचं सगळ्या देवी देवतांची ही वरदानं लाभलेली आहेत आणि भगवान ब्रह्मदेवांनी त्यांना वरदान दिलेलं आहे, ते कधीही पराभूत होणार नाहीयेत आणि भगवंताचा सर्वात मोठा हा भक्त होणार आहे. इतिहासामध्ये काही भागांमध्ये किंवा इतिहासामध्ये तो अनंत काळामध्ये जगणार आहे, त्याची उदाहरणं ही अनंत काळापर्यंत दिली जाणार आहेत आणि लढाईमध्ये कोणत्याही युद्धामध्ये तो अजेय राहणार आहे, त्याच्यावर कधीही कोणीही विजय प्राप्त करणार नाहीये. आणि लहानपणी हे जे आहे, लहानपण जे आहे तो लहानपण उपभोगणार आहे आणि ही जी सर्वात जी सर्व वरदानं जी मिळालेली आहेत ती सर्व वरदानं त्याला काही काळापर्यंत ही आठवणार नाहीयेत. काही वरदानं जी आहेत ती त्यांना ते विसरणार आहेत, कारण ते वानराच्या रूपामध्ये त्यांनी जन्म घेतलेला आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वानराचा स्वभाव तो कसा असतो, ते अत्यंत खेळकर आणि चंचल असतात, कोणालाही, परंतु जे हनुमंत आहेत ते कोणालाही दुखावणार नव्हते, ते कोणालाही कोणाची खोडी काढणार नव्हते, परंतु ते कोण होते तर ते अत्यंत खेळकर पद्धतीने तिकडे वावरणार होते. आपणा सर्वांना कल्पना आहे की आपण जेव्हा वृंदावन धामामध्ये जातो आणि आपण तिकडे वानर वानर जी आहेत, तिकडची माकडं जी आहेत ती बघत असतो आणि तुम्ही वानरांना बघितलं असेल, आपल्यापैकी बरेचसे जण वृंदावन धामामध्ये जाऊन आलेले आहेत. प्रत्येकाबरोबर कधी ना कधीतरी काही ना काहीतरी लीला ह्या वानरांनी केलेली असते आणि तुम्ही कल्पना करू शकतात का वानरांना खेळकरपणाचं, खोडकरपणाचं हे वरदान प्राप्त झालेलं आहे आणि तशाच पद्धतीने हनुमंत देखील होते. आणि आपण महत्वाचं म्हणजे काय, तर आपण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण आपला जप करत राहणं, त्या पद्धतीने हनुमंत हे पुढे जाऊन भगवंताचा म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांचा जप करू शकत होते. आता काही ज्या खोड्या हनुमंतांनी केल्या होत्या त्या काही ऋषींच्या बाबतीत वगैरे केल्या होत्या.
त्या काही आपण श्रवण करण्याचा प्रयत्न करूया. त्रेतायुगामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काहीही प्राप्त करायचं असेल, म्हणजे भौतिक जगामध्ये काहीही प्राप्त करायचं असेल किंवा आध्यात्मिक जगामध्ये पण काहीही प्राप्त करायचं असेल, तर त्रेतायुगाचा धर्म होता यज्ञ करणं. आणि म्हणूनच म्हणूनच हे जेव्हा काही ऋषी मुनी वगैरे काही यज्ञ वगैरे करत असत तेव्हा त्याच्यामध्ये आहुती देण्यासाठी एक मोठा असा चमचा ते घेऊन ते आहुती देण्याचा प्रयत्न करत असत. त्यांची यज्ञशाळा साफ करण्यासाठी झाडू वापरला जात असे. तर हनुमंत जे होते ते खोडकर वृत्तीचे होते, खेळकर वृत्तीचे होते आणि नंतर ते जायचे आणि त्यांचे जे काही झाडू होते, चमचे होते, ते त्यांचे तुकडे करून टाकत असत. आणि आपल्याला कल्पना आहे की झाडाची साल म्हणजे यज्ञ संपन्न झाल्यानंतर झाडाची साल परिधान करण्यात येत होती. आणि ऋषीमुनी हे जंगलात जेव्हा राहत असत तेव्हा ही झाडाची साल धारण करत असत. ते अतिशय मऊ अशी झाडाची साल असायची आणि हनुमंत त्या झाडांच्या सालीचे जे धागे होते ते काढून टाकायचे आणि ते उडवून टाकायचे. आता अशा पद्धतीच्या काही लीला हे हनुमंत करत असत. ते खूप खोडकर असत. जेव्हा कधी कधी काही मुनिवर्य हे जाऊन मंत्र साधनेसाठी नदीच्या बुडाशी जाऊन बसत असत तेव्हा हनुमंत तेव्हा त्यांना पाण्याच्या खाली नेऊन वर आणत असत. अशा पद्धतीच्या काही काही गोष्टी त्या करत असत. परंतु ते कधीही कोणाला दुखवत नव्हते, कोणाला शारीरिक इजा अशी पोचवत नव्हते. ते खेळकरपणाने ह्या सगळ्या गोष्टी करत असत आणि ते त्यांना उगाचच सांगत असत. काही मन तिकडचे मुनिवर्य वगैरे असायचे, त्यांना सांगायचे असत की असं करू नको. परंतु त्यांचे आई वडील देखील त्यांना समजवत असत की अशा पद्धतीची काही क्रिया आपण करायची नसते, कोणाला त्रास द्यायचा नसतो. परंतु ब्रह्मदेव हे जे काही वरदान हनुमंतांना मिळालं होतं ते ते सांगायचे की मला वरदानं मिळालेली आहेत आणि वरदानं मला ब्रह्मदेवापासून मिळाली आहेत आणि मला शाप मिळू शकत नाही, त्यामुळे ते अतुलनीय होते. म्हणून एकदा अंजना आणि केसरी राजाला हे सांगण्यात आलं होतं की हे जे काही सगळं चालू आहे ते कदाचित अंजना आणि केसरी राजांच्या परवानगीनेच हनुमंत अशा पद्धतींच्या काही गोष्टी करत होत्या. परंतु त्यांना नंतर ह्या काही गोष्टी ह्या विसरण्यासाठी भाग पाडलं होतं आणि त्यांच्यावर अशा पद्धतीचं जे काही अ, एक आवरण तयार करण्यात आलं होतं की जेणेकरून काही काळासाठी ही जी काही वरदानं हनुमंताला मिळालेली आहेत ती जी वरदानं आहेत ती काही काळासाठी विसर विसरण्यात आली होती आणि नंतर त्यांना काही काळानंतर ह्या सर्व सिद्धी ह्या कोणीतरी आठवून दिल्यानंतर त्यांना लक्षात येतील हे देखील वरदान त्यांना नंतर देण्यात आलं होतं. आपणा सगळ्यांना याची कल्पना असेल की सूर्यदेव त्यांना सांग त्यांना आश्वस्त त्यांनी केलं होतं की हनुमंतांना ते सर्व शिकवणार आहेत आणि त्याच्यामुळे हनुमंत जे आहेत पूर् पूर्व क्षितिजावर सूर्य उगवल्यापासून ते पश्चिम क्षितिजापर्यंत सूर्यास्त होईस तोपर्यंत हे सूर्याचं दर्शन देखील करत असत आणि संपूर्णपणे सूर्यदेवांनी त्यांना व्याकरण म्हणजे आजच्या भाषेमध्ये आपण त्यांना म्हणतो ग्रामर, त्याच्यानंतर तर्कशास्त्र म्हणजे लॉजिक, तत्वज्ञान म्हणजे फिलॉसॉफी, वादविवाद आपण त्याला म्हणतो आर्ग्युमेंट, कम्युनिकेशन, त्याच्यानंतर काव्य म्हणजे पोएट्री आपण असं म्हणू शकतो, मानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजी, अशा विविध अशा विषयांचं ज्ञान हे सूर्यदेवांनी हे हनुमंताला दिलं होतं. हन- सूर्यांना सूर्यदेवांना हे बरंच काही माहिती होतं आणि त्याचं जे ज्ञान काय होतं ते हनुमंताला देत होतं आणि त्यामुळे हनुमंत हे जे काही सूर्यदेव त्यांना सांगतायत तो प्रत्येक शब्द हे संस्कृत काव्यामध्ये ते समजत होते आणि ते स्वतःच्या मनामध्ये त्यांच्या ज्ञानामध्ये ते भर घालवत घालत होते. अशा पद्धतीने हनुमंत जे होते ते हनुमंत हे सूर्यदेवांचे शिष्य बनून जे काही ते शिकवत होते ते सगळं काही ते ज्ञान हे काहीही अशी तक्रार न करता ते स्वीकार करत होते. त्याच पद्धतीने जेव्हा भगवान श्रीरामांच्या जेव्हा आपण म्हणतो की काही कालावधीमध्ये त्यांनी निष्ठाही दाखवली होती. आपण जी कथा काल आपण ऐकत होतो त्या कथेमध्ये आपण ऐकत होतो की भगवान श्री रामचंद्र हे अगस्त्य ऋषींना बरेचसे काही प्रश्न विचारत होते आणि त्या प्रश्नांची उत्तरं हे अगस्त्य ऋषी सांगत होते. म्हणून राम हे अगस्त्य ऋषींना प्रश्न विचारत होते आणि अगस्त्य ऋषी त्यांना सांगत होते आणि ही शृंखला अशी चालूच होती. आणि जेव्हा हनुमंतांना जेव्हा त्यांनी पुढे विचारलं की म्हणजे हा जो जो चर्चा होती ती सुग्रीव आणि सु, हे सुग्रीव हे देखील सूर्यपुत्र होते आणि सूर्यानी सांगितलं होतं की माझा जो मुलगा आहे तो सुग्रीव ह्याच्या बाजूनी हनुमंताला राहण्यासाठी त्यांनी एक विनंती वजा आदेश त्यांना दिला होता आणि त्यामुळे हनुमंत जे होते, हनुमंत हे सुग्रीवांशी एकनिष्ठ होते आणि सुग्रीवांचे ते विश्वासू असे बनले होते. सुग्रीवाशी ते एकनिष्ठ राह ते राहत होते आणि त्यांची हनुमंतांची एक अशी महत्वाची एक आपण म्हणू शकतो की गुण असा होता की ते म्हणजे एक पूर्णनिष्ठ होते आणि ते सुग्रीवांच्या समवेत पुढे होते. नंतर मग जेव्हा रावणाने जेव्हा सीतामाईचं हरण केलं होतं त्यावेळेला प्रभू श्री रामचंद्र जे होते ते सीतामाईचा शोध घेत होते, याच्याबद्दल आपण सगळ्यांनी श्रवण केलेलं आहे. आणि जेव्हा जटायूनी जेव्हा सांगितलं होतं प्रभू श्री रामचंद्रांना की रावणानेच सीतामाईचं अपहरण केलेलं आहे आणि तिला दक्षिणेकडे तो घेऊन गेलेला आहे, त्यावेळेला प्रभू श्री रामचंद्र आणि लक्ष्मण हे दक्षिणेकडे तिचा शोध घेत होते आणि कुठे जायचंय, कसं जायचंय, तिच्या मागे जाण्यामागे कुठला असा आपण म्हणू शकतो जाण्याचा मार्ग कुठला आहे, कोणताच मागमोस हा त्यांना लागत नव्हता. आणि तेव्हा कबंध कबंध नावाचा एक असुर जो होता तो विशाल पर्वतावर राहत होता. तो जणू काही त्याचा एक डोळा म्हणजे छातीचा एक डोंगर आहे आणि पोट म्हणजे त्याचं तोंड होतं, अशा पद्धतीने या सगळ्या ज्या गोष्टी होत्या. आणि तो काय करत होता तर तो जो राक्षस होता तो राक्षस आपण जसं काही अन्न खातो, चणे खातो, तसे हत्ती, वाघ अशा पद्धतीचे प्राणी ते खाऊन टाकत होता. आणि त्याच पद्धतीने तिथून जेव्हा श्री प्रभू श्री रामचंद्र आणि लक्ष्मण जात होते तेव्हा त्यांना देखील खाण्याचा त्याचा प्रयत्न होता. त्याच्या संदर्भामध्ये एक कथा येते. शेवटी राम लक्ष्मण तिथे येतात आणि तेव्हा कबंध त्यांना सांगायला लागतो की मला जाळून टाका, मला पुरून टाका, मी तुम्हाला मग सांगीन की तुम्हाला सीता ही कशी सापडू शकेल. कारण तो कोण होता याचं ज्ञान प्रभू श्री रामचंद्र तिकडे आल्यानंतर त्यांना झालं होतं. भूतकाळामध्ये कबंध हा एक गंधर्व होता आणि ज्याला त्याचं स्वरूप नष्ट होण्याचा शाप मिळाला होता आणि त्यांना एक उशाप देखील मिळाला होता की जेव्हा त्याला कोणी दहन करेल, पुरून टाकेल, तेव्हा तो पूर्वस्थितीमध्ये येईल. आणि भगवान श्री रामचंद्र आणि लक्ष्मण यांनी ते कार्य पूर्ण केलं आणि कबंध हा पूर्वारूपात येतो आणि तो त्यांना सांगतो की कशा पद्धतीने त्यांना पुढे जायचं आहे. आणि सगळी कथानक तिकडे आहे. आज आपण हनुमंताबद्दल चर्चा करतो आहोत, तर हनुमंताबद्दल चर्चा करताना आपण अ त्या संदर्भातच आज चर्चा करूया. ही गोष्ट फार मोठी आहे. अ नंतर प्रभू श्री रामचंद्र हे पंपा सरोवराच्या इकडे जातात आणि तिकडे ऋष्य मुख्य पर्वताच्या पायथ्याशी एक फार मोठा सुंदर तलाव होता आणि तिकडे एखाद्या गुहेमध्ये एक स्त्री त्यांना भेटली आणि ती म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तिकडे शबरी ही राहत होती. किंबहुना तिचा जो आपण म्हणतो की संदर्भ जो आहे तो पूर्णपणे आलेला नाहीये. एक स्त्री आपण तिला म्हणू शकतो की ती स्त्री तिकडे राहत होती आणि तिने त्यांना गोडसर अशी फळं खायला घातली होती आणि नंतर तिच्या गूढ शक्तीने तिच्या शरीरावर तिने अग्नी एकत्र केला आणि तिचं मूळ आध्यात्मिक शरीर तिने प्रकट केलं होतं. आणि त्या पुढे जाऊन भगवंत हे श्रीराम हे पुढे जातात आणि पुढे जाऊन ते ऋष्य मुख्य पर्वताच्या शिखरावर येतात आणि तिकडे त्यांची भेट ही सुग्रीवांबरोबर होते. आणि सुग्रीवांबरोबर भेट झाल्यानंतर सुग्रीवांना विचार पडतो की हे कोण आहेत. त्यावर तिकडे त्यांना सांगण्यात येतं की हे प्रभू श्री रामचंद्र अयोध्येचे राजकुमार आणि त्यांच्याबरोबर त्यांचे बंधू आहेत आणि त्यांची जी पत्नी आहे ती पळवून नेलेली आहे. आणि त्यापुढे त्यांनी सुग्रीव हे त्यांची स्वतःची कथा ही प्रभू श्री रामचंद्रांना सांगतात आणि त्याच्यानंतर दोघंही एकमेकांना मदत करण्याचं आश्वासन देत असतात. आणि त्याच्यानंतर आपणा सगळ्यांना याची कल्पना आहे की प्रभू श्री रामचंद्र आणि सुग्रीव हे एकत्र येतात आणि सुग्रीवांचा जो एकनिष्ठ जो असा आपण म्हणतो की सहकारी हनुमंत आहेत, ते हनुमंत हे प्रभू श्री रामचंद्रांना मदत करायला तयार होतात. तर पुढच्या कथा ज्या आहेत त्या अतिशय आपण म्हणू शकतो की गहन आहेत आणि त्या चर्चा करण्यासाठी आपल्याला एक त्याची मालिकाच सुरू करायला लागेल. परंतु आपण इकडे जी चर्चा करतोय ती चर्चा ही हनुमान जयंतीच्या निमित्ताने आपण करत आहोत आणि आपल्याला अजूनही बऱ्याचशा कथा ह्या श्रवण करता येतील, पण त्याच्यासाठी आपल्याला काही काळ वाट पाहणं गरजेचं आहे. तर आजच्या भागामध्ये आज आपण इकडेच थांबूया. धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. अ, संक्षिप्त पण खूपच सुरेख अ, असं आपण विवरण केलेलं आहे हनुमानजीचं. आणि आपण जसं म्हणायचं भरपूर कथा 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 भरपूर आहेत आणि भगवंत आपला वेळ खूप कमी दिलेला आहे, पण जेवढा आपण श्रवण करू तेवढं कमी आहे. खूप खूप धन्यवाद प्रभूजी. आज आपण इथं थांबूया संतवाणी कार्यक्रमामध्ये.
येस.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे.
आजच्या कथेवर प्रश्न असेल तर विचारू शकता. सुरेखा कामटे माताजींचा हात वर आहे.
अ, हरे कृष्णा, दंडवत. अ, प्रभूजी.
हरे कृष्णा माताजी.
हा प्रश्न नाहीये प्रभूजी. माझे आजोबा जरा खूप आजारी आहेत थोडं.
अरे आपण
माताजी, आपण लाईव्ह स्ट्रीमिंग स्टॉप झाल्यावर बोलूया.
थांबूया स्ट्रीमिंग नंतर. हरे कृष्णा. जगद्गुरु श्रील प्रभु- प्रभुपाद की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय.